आणि मानवी मूल्ये. तसेच या परिसंवाद या कार्यक्रमाचे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार सर यांनी आपल्याला अत्यंत सुंदर अशा शब्दामध्ये संविधानाचे महत्त्व सांगितले. तसेच लोकशाही, संविधान व मानवी मूल्ये व घटना यामुळे आपला देश किती सुरळीत व शांततेत चालत आहे हे देखील आपल्याला सांगितले. तसेच माणसाने माणसासोबत कसं वागायला हवं हे देखील आपल्याला सांगितले व पटवून दिले. त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर परिसंवाद यामध्ये सहभागी असलेले डॉक्टर प्राचार्य शिवानंद भानुसे सर यांनी आपल्याला संविधान जगणारे आणि जपणारे वर्ग याबद्दल माहिती सांगितली. तसेच हा देश भारतीय संविधानावर चालतो व संविधान हा सर्वांचाच हक्क आहे हे देखील आपल्याला सांगितले. त्यानंतर सहभागी असलेले प्राचार्य नाईकवाडे सर यांनी आपल्याला संविधानाचा पाया किती भक्कम आहे, संविधान तयार होण्याचा इतिहास, समिती, उपसमिती यांची रचना व आखणी याबद्दल आपल्याला माहिती सांगितली व त्याचे महत्त्व देखील पटवून दिले. त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार मानते. मी व्यासपीठावरील असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानते. तसेच श्रोत्यांनी सर्वांनी शांततेत परिसंवाद ऐकून घेतला त्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानते व परिसंवाद हा कार्यक्रम येथे संपला असे मी जाहीर करते.